जनतेचं खुलं व्यासपीठ, महाराष्ट्र Today News.
हरवलेले व चोरीला गेलेले 72 मोबाईल फोन शोधून काढण्यात गडचिरोली पोलीस दलास यश. सायबर पोलीस ठाणे गडचिरोलीकडून शोध घेतलेले एकूण 11,11,600 रुपये किमतीचे मोबाईल पोलीस अधीक्षक निलोत्पल यांचे हस्ते तक्रारदारांना सुपूर्द करण्यात आले. आजकाल तरुण पिढी मोठ्या प्रमाणात मोबाईलचा वापर करीत असून मोबाईल हाताळताना तसेच प्रवासादरम्यान मोबाईल हरविल्यानंतर किंवा चोरीस गेल्यानंतर सदरची तक्रार संबंधित पोलीस स्टेशनच्या मार्फतीनं गडचिरोली पोलीस दलाच्या सायबर पोलीस स्टेशन गडचिरोली येथे नोंदविली जाते. याबाबत पोलीस अधीक्षक गडचिरोली निलोत्पल यांच्याकडून सायबर अपराध व मोबाईल चोरीच्या गुन्ह्यांसंदर्भात सतर्क राहून तात्काळ कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मोबाईल हरवला किंवा चोरीस गेल्यास सदर मोबाईलद्वारे सायबर गुन्हे घडण्याची जास्त शक्यता असल्यामुळे हरवला किंवा चोरीस गेलेल्या मोबाईलचा लवकरात लवकर शोध घेणं आवश्यक असतं. सायबर पोलीस ठाणे गडचिरोली यांच्याकडून मागील वर्षी सन 2024मध्ये एकूण 119 मोबाईलचा शोध घेण्यात आला असून त्यांची अंदाजे किंमत एकूण 19,31,932 912 रुपये एवढी होती. तसेच माहे सप्टेंबर 2024 ते डिसेंबर 2024 याच 4 महिन्याच्या कालावधीत हरविलेल्या व चोरीस गेलेल्या 53 मोबाईलचा शोध घेऊन दिनांक 7/1/2025 रोजी सदर शोध घेण्यात आलेल्या मोबाईल फोनचे वाटप करण्यात आले. यासोबतच माहे जानेवारी 2025 ते जून 2025 या 6 महिन्याच्या कालावधीत हरविलेल्या व चोरीस गेलेल्या एकूण 11,11,600 रुपये किमतीच्या 72 मोबाईलचा गडचिरोली पोलीस दलामार्फत शोध घेण्यात आला असून 4/7/2025 रोजी सर्व मोबाईल संबंधित तक्रारदारांना पोलीस अधीक्षक कार्यालय येथील मीटिंग हॉल येथे पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आलेले आहे.